एक लड़का और एक लड़की कभी दोस्त नहीं हो सकते. बॉलिवूड सिनेमातला हा डायलॉग आजवर आपण सगळ्यांनी ऐकलाय. परंतु जर का दोन मुलींची चांगली मैत्री होऊ शकते, दोन मुलांची चांगली मैत्री होऊ शकते, तर मग एक मुलगा आणि एक मुलगी यांची निखळ मैत्री का बरं असू शकत नाही? आपल्या प्रत्येक अडचणीत आपल्याला साथ देण्यासाठी जो असतो तो आपला हक्काचा एक मित्र. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक तरी जिवलग मित्र नक्कीच असतो. एक मुलगा आणि एक मुलगी यांचंसुद्धा एक निखळ आणि निरागस मैत्रीचं नातं असू शकतं, हे सांगणारी आणि हे समजावून देणारी एक सुंदर कविता आपल्या मराठी भाषेत आहे. नमस्कार मंडळी, मी प्रियांका आणि तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे कवितेच्या जगात. आज आपण जी कविता पाहणार आहोत ती कविता आहे कवयित्री aruna dhere यांची माझ्या मित्रा. माझ्या मित्रा, माझ्या मित्रा ऐक ना, मला दिसते नुसते चमकते अपरंपार आभाळ, अलीकडे दाट काळ्या रात्रीची शांत झुळझुळ, बासरीच्या एखाद्या माधवी स्वरासारखा तीव्र मधुर तिथल्या वाऱ्याचा वावर, आणि मुक्त असण्याची त्यात एक मंद पण निश्चित ग्वाही. कितीदा पाहिले मी हे स्वप्न झोपेत आणि जागेपणीही. आज तुला ते सांगावेसे का वाटले ठाऊक नाही, पण थांब, घाई करू नकोस. अर्धे फुललेले बोलणे असे अर्ध्यावर खुडू नाही. हे ऐकताना हसशील तर मर्द असशील, हे ऐकताना हसशील तर मर्द असशील, स्वप्न धरायला धावशील माझ्यासाठी तर प्रेमिक असशील, स्वप्न धरायला धावशील माझ्यासाठी तर प्रेमिक असशील. आणि समजशील जर शब्दांच्या मधल्या अधांतरात धपापते माझे काळीज, तर तू कोण असशील? स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील, स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील, हाती देशील तर पती असशील. स्वप्नच होशील जर परमेश्वर असशील, हाती देशील तर पती असशील. आणि चालशील जर माझ्यासोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नाकडे, आणि चालशील जर माझ्यासोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नाकडे, की समजून हेही ते हाती येईल न येईल, पण अपरिहार्य माझी ओढ, माझे कोसळणे, धापत धावणे आणि माझा विश्वास की माझे मलाच लढता येईल, तर तर मग तू कोण असशील? मित्र असशील, माझ्या मित्रा मित्र असशील. कवयित्री aruna dhere. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आपला हक्काचा एक असा जिवलग मित्र नक्कीच असतो की जो संकटाच्या वेळी आपल्याला एकट्याला कधीही सोडून जाणार नाही आणि जो खंबीरपणे आपल्या पाठीशी कायम उभा असेल. तू लढ, मी कायम तुझ्या पाठीशी उभे आहे असे धीर देणारे त्याचे शब्द कायम आपल्यासोबत असतात. त्या प्रत्येक मित्रासाठी ही आजची कविता. ही कविता तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. यासह अशाच एका सुंदर कवितेसोबत आपण पुन्हा भेटूयात आपल्या कवितेच्या जगाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा ABP Majha. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.